हाय एव्हरीवन, आज आम्ही निघालो होतो एका कार्यक्रमासाठी आणि कार्यक्रम म्हणजे आमच्या जवळच्याच रिलेटिव्हजमधला होता. भाऊजींचा जो एंगेजमेंटचा कार्यक्रम आहे त्या अगोदर ना जो सुपारी फोडण्याचा आणि नवरीला कुंकू वगैरे लावण्याचा कार्यक्रम असतो तो छोटासा कार्यक्रम आईंच्या माहेरी ठेवला होता. कारण की नवरीचं नवरीचं जे गाव आहे ते सुद्धा जेजुरी असल्यामुळे सोबतच आज संडे होता, त्यामुळे आम्ही मस्तपैकी आवरून नाश्ता वगैरे करून मग कार्यक्रमाला निघालो होतो. तिथे गेल्यानंतर ना खूप छान म्हणजे हॉलमध्ये कार्यक्रम असल्यामुळे छान अरेंजमेंटसुद्धा केली होती. जाताना मला थोडासा पाऊस लागला, कारण की हा श्रावण महिना चालू झालेलाच आहे. त्यासोबत श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला तर माहितीच असेल की पावसाच्या सरी सारख्या चालूच राहतात, त्यामुळे बाहेरचं वातावरणसुद्धा एकदम फ्रेश आणि निसर्गरम्य झालं होतं. येताना खूप भारी वाटत होतं प्रवासामध्ये. आणि इथे आल्यानंतर मग अर्ध्या ते पाऊण तासामध्येच कार्यक्रमाला सुरुवातसुद्धा झाली. जे काही विधी असतात सुपारी फोडण्याचे वगैरे ते चालू झाले आणि नवरीचं माहेरसुद्धा जेजुरी असल्यामुळे कार्यक्रम ह्याच ठिकाणी धरला होता. काही दिवसांमध्ये लग्नाची डेटसुद्धा फिक्स करणार होते, त्यामुळे हा छोटासा कार्यक्रम अगोदर करून घेतला होता. तर मग काकांनी जे काही विधी असतात ते झाल्यानंतर मावशी काकांनी नवरीला पेढा वगैरे भरवला आणि आजपासून बघा ताईंच्या आणि भाऊजींच्या नवीन आयुष्याच्या प्रवासाला सुरुवात होणार होती. कारण की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हा खूप मोठा टर्निंग पॉईंट असतो, सोबत अनमोल क्षण असतो, कधी न विसरणारे हे क्षण असतात आणि ते खूप छान असतात. तर आईंच्या माहेरी हा कार्यक्रम असल्यामुळे ना सगळे रिलेटिव्ह भेटले आणि त्यानिमित्ताने गाठीभेटी होतात, कारण की असं तर आवर्जून कोणी सध्याच्या जनरेशनमध्ये नाही भेटत, पण छान वाटतं सगळ्यांशी भेटीगाठी पडून. आणि मग छान पद्धतीने कार्यक्रम झाला आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही सगळेच जेवायला गेलो आणि त्याच्यानंतर मग सगळे नवरा नवरी जे होते ते जेवायला बसले.
आताच नाव गेलं तुमच्या कुठं.
मी तेच म्हणतोय मामी काय नाव घेऊ घेणार नाही.
नाव घ्यायला लावलंय दोघांना, घ्यायनातच.
हा बस, तूच मामा, मामा तूच, तूच मामा तूच.
हा बघ लाडका मामा तुझा. नाही नाही घेतोय तो.
मी रेडी.
तेव्हा तिकडे गुगल सर्च झालंय. अरे घे,
पूनम.
घ्या, शूटिंग चालू आहे.
हा, भाजीत भाजी मेथीची, पूनम माझ्या प्रीतीची.
वा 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 वा,
भाजीत भाजी मेथीची, पूनम माझ्या प्रीतीची.
लग्नाच्या वेळेस आहे ना तो
लग्नाची पाठ करून येतो सर.
ए अगं, आता कुठं असतं का नाव?
घ्या घ्या.
हे करत जेवण.
तू ते माझ माल मी रेडी बा, मला भूक लागली.
चला मला ऐकू द्या, मला निघायचंय. घे बाई.
अरे वा वा, वा. अरे फोटो नाही काढला मी, व्हिडिओ काढला.
तर finally सुपारी फुटली आणि लग्नाची डेट फिक्स झाली. तर चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा आणि तुमच्यापैकी कोणी जरी नवीन असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला सगळे आपले ब्लॉग बघायला मिळतील. धन्यवाद.